नमस्कार, मी किशोर बळी. विदर्भात आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांची अतिशय विदारक अशी अवस्था अतिवृष्टीने केलेली आहे आणि आत्महत्येच्या बातम्या देखील अधूनमधून कानावर पडत आहेत. अशा परिस्थितीत मायबाप सरकारने काहीतरी मार्ग काढावा अशी अपेक्षा आहे. वऱ्हाडी बोलीतील ही एक छोटीशी कविता आपल्या सगळ्यांसाठी सादर आहे. चिल्या पिल्याईची तुह्या तुले आली नाही कीव, नाही आठवली राणी राजा दिला जवा जीव. आता खंडता खंडेना तिच्या आसवाची धार, तुहा उघडा संसार कोण देईल आधार, तुहा उघडा संसार कोण देईल आधार. अरे आज ना सकाय दुःख जाणारच होत, तुह्या कष्टाच्या वेलीले फुल येणारच होत. तुवा मालवला दिवा केला अंधार अंधार, तुहा उघडा संसार कोण देईल आधार. आला जमाना बुहारा त्याचा न्याराच कहर, दुनियेच्या नजरीत हाय भरून जहर. सोन्यासारखे लेकर फिरतील दारोदार, तुहा उदा तुहा उघडा संसार कोण देईल आधार. जिंदगीच्या लढाईत असे होतातच वार, माणसाच्या जातीन गा तरी मानू नोये हार. काया मातीच्या लेकाचा असा पाहिजे निर्धार, तुहा उघडा संसार कोण देईल आधार.